तुमचं नाव काय?
माझं नाव प्रशांत वाकुडकर पाटील.
कुठले आपण?
मी नागपूरचाच आहे, मूळचा खामगाव.
अच्छा, कधीपासून करताय तुम्ही कलेक्शन?
मला झाले 10 ते 12 वर्ष, जास्त जुना नाही माझा.
अच्छा, हे कलेक्शन जे तुमचं आत्ता लागलेलं आहे, याच्यात किती फ्रेम लागल्या तुमच्या आता?
माझ्या दोन फ्रेम आहे.
याच्यामध्ये दोन फ्रेम आहे.
मी A3 साईजचा पेपर वापरला आहे. एका फ्रेममध्ये A3 साईजच्या 8 शीट येतात. याच्यामध्ये दोन फ्रेम आहे आणि दोन फ्रेम माझ्या परमनंट पिक्टोरियल कॅन्सलेशनच्या आहे, म्हणजे बॅक साईडला आहे.
ओके, टोटल किती तुमचे तिकीट्स आहे इथे पोस्टाचे?
याच्यामध्ये कॉमोडिटी स्टॅम्प जे आहे ते स्टॅम्प शिवाजी महाराजांचे 3 आहे. शिवाजी महाराजांचा डेफिनेटिव्ह स्टॅम्प तो एक आहे. महासाहेबांचा कॉमोडिटी स्टॅम्प तो एकच वापर, म्हणजे एवढेच इश्यू झाले आहे. बाकी कस्टमाइज मास स्टॅम्प आहे, काही स्पेशल कवर आहे आणि मराठा लाईट इन्फंट्रीचे काही स्पेशल कवर आहे. म्हणजे त्यांच्याही संबंधित जे काही इश्यू झाला आहे ते प्रयत्न केला आतापर्यंत आहे पुष्कळचं. म्हणजे दोन
पण तुम्हाला लिमिट होती इथे?
हा, एक कॅटेगरी असते, क्रायटेरिया असते की तुम्हाला एका फ्रेममध्ये हाच पेपर वापरायचा आहे.
अच्छा अच्छा
शिवाजी महाराजांच्या विषयावर भारतीय टपालद्वारा जे जे ticket, commemorative stamp, definitive stamp, first day cover, special cover, त्यांच्या आई जिजाबाईच्यावरती स्पेशल कवर, शहाजीराजे भोसलेंचं स्पेशल कवर, महाराजांच्या 350वा राज्याभिषेक सोहळा झाला होता, त्याच्यामध्ये जे स्पेशल कॅरेट कवर करण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये पोस्टमॅन सिंहगड किल्ल्यावरून पुणे GPO पोस्टापर्यंत घोड्यावर कवर घेऊन आला होता. एका कवरमध्ये त्यांनी त्यांचा जो कॉईन होता होन शिवाजी महाराजांचा, त्यांचा हा रिप्लिका आहे गोल्ड प्लेटेड आणि कस्टमाइज माय स्टॅम्प लावला आहे राज्याभिषेक सोहळ्याचा. हे मराठा लाईट इन्फंट्री जी आर्मीची एक बटालियन आहे त्याचं स्पेशल कवर आहे. त्याचं हेडक्वार्टर बेळगाव कर्नाटक असते. मराठा लाईट इन्फंट्री. हे काही कवर यांचे आहे आर्मी संबंधित. हे मराठवाडा मुक्ती संग्रामचं स्पेशल कवर आहे, ज्याच्यामध्ये शहाजीराजे भोसल्यांचं कस्टमाइज मायस्टॅम्प लावला आहे. शहाजी महाराजांच्या कवरमध्ये शिवाजी महाराजांचा कस्टमाइज माय स्टॅम्प आहे. आणि जिजाऊ साहेबांचा जो स्पेशल कवर आहे याच्यामध्ये जो स्टॅम्प लावला आहे तो दिल्लीच्या तख्तावर बसणावाला पहिला मराठी सरदार अंताजी गंदे हा त्यांचा स्टॅम्प आहे. हे जिजाऊचं पहिलं कम्युनिटी स्टॅम्प 3 रुपयाचं. याच्यावरती हे काही स्पेशल कवर आहे मराठा लाईफ इन्फंट्रीचे.
पण हा एक
याविषयी काय सांगाल?
ही इन्फेंट्री जवळजवळ 250 वर्ष जुनी आहे आणि याचं हेडक्वार्टर बेळगाव, कर्नाटक आहे. आणि ही इन्फेंट्री आधी बॉम्बे सेपर्सच्या नावाने माहीत होती आणि हे शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला लक्षात ठेवूनच इन्फंट्री उभी केली गेली होती इंग्रजांच्या वेळेस. आणि 18 डिसेंबर 2023मध्ये प्रतापगड किल्ल्यावरती दोन पिक्चर पोस्टकार्ड रिलीज केले होते आणि एक परमनंट पिक्टोरियल कॅन्सलेशन हे रिलीज केलं होतं. हा पिक्चर पोस्टकार्ड आहे. हा जो कॅन्सलेशन आहे, म्हणजे ज्यांनी तिकीट रद्द होते त्याच्यावर प्रतापगडचं इमेज आहे. याला म्हणतात परमनंट पिक्टोरियल कॅन्सलेशन. याच्यामध्ये फक्त तारीख बदलली जाते, बाकी 365 दिवस वर्किंग डेजमध्ये डिपार्टमेंट हा टप्पा वापरते. म्हणजे या पोस्ट ऑफिसमधून जेही पत्र जातील त्याच्यामध्ये हा टप्पा वापरला जाईल. आणि हे कस्टमाइज माय स्टॅम्प आहे. हा जो शिवाजी महाराज राज्योत्सव सोहळा झाला आहे 350वा, जो आपण यावर्षी मनवला आहे, हा त्याच्यावरती कस्टमाइज माय स्टॅम्प आहे. हा मासाहेब जिजाऊंचा कस्टमाइज माय स्टॅम्प आहे. हा संभाजी महाराजांचा कस्टमाइज माय स्टॅम्प आहे. हा शहाजीराजे भोसलेंचा कस्टमाइज माय स्टॅम्प आहे. तर असा हा शिवाजी महाराजांनी त्यांच्या परिवारासंबंधित जे पण तिकीटं काढले आहेत किंवा सामग्री काढली आहे, त्याच्यामध्ये हा एक रेअर हे मानला जातो. हा स्पेशल कवर आहे, हा थोडा रेअर आहे. तर याच्यामध्ये यांनी होनचा रिप्लिका वापरला आहे. सिल्वरचा रिप्लिका आहे, त्याला गोल्ड पॉलिश आहे. पण हाच एक कवर आहे, पण त्याच्यामध्ये रिप्लिकाचा इमेज नाही आहे. हा रिप्लिका आहे, त्याच्यात फक्त फोटो आहे आणि याला आता कॅरिड कवर. म्हणजे पोस्टमॅन त्यांनी जे कवर आणले ते घोड्यावर बसून ते कवर एका पोस्टातून दुसऱ्या पोस्टापर्यंत आणलं.